जयंती बाबासाहेबांची होती, ज्यांनी समाजाचा उद्धार केला अशा बाबासाहेबांच्या जयंतीला तुम्ही अभिवादन करण्यासाठी आलेलात, काय शुभेच्छा द्याल, कशा पद्धतीने?
मी सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज बाबासाहेबांची जयंती, करोडो करोडो भारतीयांना ज्यांनी मुख्य प्रवाहात आणलं, या देशासाठी राज्यघटना लिहिली आणि दीन दलित वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, समाजाला त्या ठिकाणी एक विकासाच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी आजही बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक ठरतं. त्यामुळेच आज या ठिकाणी करोडो करोडो भीमसैनिक बाबासाहेबांना अभिवादन करतात. मीही बाबासाहेबांना अभिवादन करायला आलो आहे आणि मी आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
आजच्या या क्रांतिकारी दिवसाच्या दिवशीच भाजपनं आपला जाहीरनामा अ, सादर केलेला आहे. काय नेमक्या भूमिका मांडलेल्या आहेत जाहीरनाम्यातून, काय आश्वासन दिलं लोकांना?
नि
मुंगेरीलाल के हसीन सपने म्हणून काँग्रेसचे नेते त्याच्यावर टीका करत आहेत.
मुळात या ठिकाणी आज बाबासाहेबांची जयंती आहे आणि मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे खूप खूप धन्यवाद देतो की परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा वचननामा असेल, हे गोरगरीब जनतेचे, दलितांचे, वंचितांचे, आदिवासींचे स्वप्न पूर्ण करण्याचा जो आज दिवस निवडलेला आहे बाबा नरेंद्रजी मोदी यांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त जो जे घोषणापत्र घोषित होत आहे, हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना एक बाबासाहेबांच्या विचारांना, बाबासाहेबांना एक त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडवण्याचा हे घोषणापत्र असेल असं मला वाटतं.
काँग्रेस जे हस मुंगेरीलाल की हसीन सपने म्हणते, त्याच्याकडे आपण कशा पद्धतीनं बघता?
मुळात या ठिकाणी मोदीजींनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त घोषणापत्र म्हणजे वचननामा आहे आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनचं घर मो त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये झालं. त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक भव्य स्मारक हिंदू मिलच्या जागेवर व्हावं, त्या जागेचा प्रश्न मोदीजींनी सोडवला. त्यामुळे मला विश्वास आहे की पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत घडवण्याच्या दृष्टीने आज मोदीजी घोषणापत्र नाही तर वचननामा आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचा हा दिवस मानून आज घोषणापत्र घोषित करतात.
स-